नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बारा ऑक्टोबर वार रविवार रोजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे चोवीस, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट. सातारा आवक नव्वद, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. रामटेक आवक बहात्तर, किमान दर तीनशे साठ, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक सहाशे तेरा, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट. मंगळवेढा आवक चाळीस, किमान दर साठ, कमाल दर चारशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. पनवेल आवक पाचशे पासष्ट, किमान दर पाचशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे पन्नास रुपये कॅरेट. जुन्नर नारायणगाव आवक पंधराशे पंधरा, किमान दर पन्नास, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे पन्नास रुपये कॅरेट. धन्यवाद.